नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हेरले येथे श्रीरामनवमी व श्री साईबाबा महोत्सव भक्तिभावात पार पडला. कैलासवासी पापा उर्फ सर्जेराव रामचंद्र जाधव यांच्या स्मरणार्थ हेरले येथे आयोजित करण्यात आलेला श्री रामनवमी व श्री साईबाबा महोत्सव भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला. 2 दिवस चाललेल्या या धार्मिक महोत्सवात विविध आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता मानाची पहिली पालखी श्री साईबाबांच्या पादुकांच्या भक्तिमय वातावरणात गावातून मिरवणूक निघाली. पादुका पूजन, अभिषेक पूजा व आरतीनंतर पालखी मिरवणुकीस वाद्यवृंदांची साथ लाभली. या मिरवणुकीला गावकरी व भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सोमवारी 7 एप्रिल रोजी सकाळी 12 वाजता साई मंदिरात पूजा, आरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. या महाप्रसादासाठी मोठ्या संख्येनं भाविकांनी उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार दलित मित्र अशोकरावजी माने बापू उपस्थित होते. त्यांच्यासोबत सत्वशील माने, नीता माने, राजेश पाटील, शेरसेवक राम दुलानी, तुलसीभाई पटेल, डॉक्टर अरविंद माने, सुनील कोचगे, अशोक मुंढे यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या महोत्सवाच्या निमित्तानं पार पडलेल्या भजन कार्यक्रमाने भाविकांना आध्यात्मिक समाधान दिलं. गावातील ग्रामस्थ, महिला मंडळ व युवा कार्यकर्त्यांनी महोत्सवाच्या यशस्वी आयोजनात मोलाचं योगदान दिलं. श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक एकोप्याचं प्रतीक ठरलेला हा महोत्सव समाधानकारक वातावरणात संपन्न झाला. कैलासवासी बापा जाधव यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव राकेश जाधव यांनी हा वारसा जपत सलगपणे महोत्सवाचं आयोजन करून धार्मिक परंपरा जपली आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी साई गणेश मंडळ व साई मित्र मंडळ यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.